nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या दोन तीन महिन्यांपासून बांगलादेशात माणुसकीला काळीमा असणाऱ्या घटना घडत आहेत, मात्र याचा कुठे निषेध होताना दिसत नाही. एरवी एखादी छोटी घटना कुठे घडली तर त्यावर अनेक ठिकाणांहून आवाज उठवला जातो, ओरड केली जाते. मात्र बांगलादेशात सनातन हिंदू धर्माच्या अनुयायांवर एवढे अत्याचार होत असताना निषेधाचे सूर उमटतच नाहीत याचे आश्चर्य वाटते, असे म्हणत मंगळवारी बुलढाणा येथे बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात हजारोंच्या संख्येने सहभागी होत आवाज उठवावा असे आवाहन बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा भाईजी उपाख्य राधेश्यामजी चांडक यांनी केले आहे. बांगलादेशात हिंदू आणि इतर सर्व अल्पसंख्याकांवर होणाऱ्या जिहादी अत्याचाराच्या निषेधार्थ बुलढाणा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने दहा डिसेंबरला आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी दोन वाजता गर्दे सभागृहातून हा मोर्चा तहसील चौक, संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
नमस्कार. मंगळवार दिनांक दहा डिसेंबरला बुलढाणा शहरामध्ये जिल्हास्तरावर सनातन धर्माच्या वतीने एक मोर्चा काढण्यात येणार आहे. माझी समस्त लोकांना विनंती आहे, जे जे मानवजातीवरती प्रेम करतात त्या सर्वांनाच माझी विनंती आहे की आपण या मोर्चामध्ये जरूर यावे. कारण असं आहे की बांगलादेशामध्ये जे काही दोन तीन महिन्यापासून घडतं आहे त्याचा कोणीच निषेध करत नाही. भारतातले कोणी निषेध केलेला नाही आहे आणि परदेशातनं सुद्धा कोणी आजपर्यंत त्याचा निषेध केलेला नाही आहे. नाहीतर दुसरीकडे एक छोटीशी जरी घटना घडली, जगातून सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी निषेध होतो, परंतु या ठिकाणी रोज माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत आणि याचा कोणीसुद्धा निषेध करत नाही आहे, याचं आश्चर्य वाटतं आहे. यासाठी समस्त सनातन धर्माच्या लोकांनी भारतातील आपला आवाज उठवणे आवश्यक आहे. या मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावे. आपले स्वागत आहे. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.